म्हणजे तसं सगळ्यांचंच आहे, म्हणजे ग्रामपंचायत झालं, सगळ्यांनीच विषय चांगला आहे, कोणी केला हा विषय नाही.
म्हणजे मला कसं वाटतं,
मग नाही, कालच आहे ना, काल इथं चांगला अपघात झाला ना जोरात, अतिशय महत्त्वाचा विषय झाला.
बरं झालं ते चांगलं झालं. मगाशी जाताना म्हणलेलं बरं झालं तिथं पाहिजे ना, पण म्हणलं
हां, हां, हां. नाही, पुढे बी घेऊ ना करून मागणी करतो ना.
तर तिथं केलं ना, ते तिथं आडवा केला ना की तिकडून येणाऱ्या गाड्या इकडून इकडून शांत येणार गाड्या.
गतिरोधक झालेत गावात, याबद्दल आपलं मत काय?
चांगलं झालंय, एक नंबर काम झालंय.
अजून आपल्याला कुठे कुठे सामाजिकदृष्ट्या कुठे कुठे गतिरोधक हवे आहेत?
पुढं एक करून घ्या ना ते तिथं माऊली मंदिराच्या आसपास आणि मध्ये चौकात एक पुण्य कार्यालयाच्या आसपास.
अजून कुठे? पुणे कार्यालयाच्या आसपास एक आणि माऊली मंदिर या ठिकाणी. आपली मागणी योग्य आहे, समाज हितार्थ आहे. नक्कीच याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर गतिरोधक त्या ठिकाणी नक्की होतील.
धन्यवाद.
सामाजिक बांधकाम विभागाने PWDने माऊली मंदिर आणि पुण्याई गार्डन या ठिकाणी ST स्टँडजवळ अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी दोन गतिरोधक अजून बसविण्याची मागणी ग्रामस्थांमधून सामाजिकदृष्ट्या होत आहे आणि ती अतिशय रास्त व योग्य आहे की जेणेकरून या गतिरोधकवरून वाहन गेल्यानंतर पुढील गतिरोधक येईपर्यंत खूप स्पीडने वाहनेही चालवल्या जातात आणि अनेक वाहनांचे सायलन्सरच्या पुंगळ्या काढूनही गाड्या ह्या स्टंटबाजी करताना बरेच विद्यार्थी व तरुण हे आढळतात, निदर्शनास येतात. कॉर्नरला सुद्धा वाहने सावकाश चालवत नाहीत, आपण पाहत आहोत.